नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. संयुक्ती महाराष्ट्र लढयात विर मरण पावलेल्या हुतात्म्यांना अभिवादन. संयुक्ती महाराष्ट्र लढयात 105 हुतात्म्यांना विर मरण आले. त्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शाखा क्रमांक 17 बिर्ला कॉलेज शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते हुतात्म्यांना पुष्पफुले वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान शाखा प्रमुख विजय गांगण यांनी केला. तसेच नवनिर्वाचित महिला पदाधिकारी यांची नियुक्ती झाली आहे, त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शहर प्रमुख बाळा परब, उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव, उपविभाग प्रमुख विवेक विचारे, विठोबा गावडे, सतीश वायचल, बागुल सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धनंजय कांबळे, हेमंत परब, जितेंद्र सावंत, संजय मोर्ये, बबलू कांबळे, प्रकाश पेडणेकर, दिगंबर पवार, अनंता घाडगे, प्रमोद रहाटे, प्रशांत पवार, संदीप शेट्टे, अनिल मोरे, विजय दळवी, अमर जाधव, महिला आघाडी उपशहर संघटक सुवर्णा पवार, लता चव्हाण, प्रेरणा विचारे, संध्या पवार, अक्षता दळवी, अंकिता विचारे, संध्या शेट्टे, माया गायकवाड, संध्या तिकुडे यांच्यासह इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक विचारे यांनी केले.
अग्रगण्य ज्यांनी भूमिका घेतली होती ते सन्माननीय आचार्य अत्रे, सेनापती बापट, इसमजी जोशी, प्रबोधनकार ठाकरे, श्री शंकर कृष्णादेव आणि अहिल्याबाई रांगणेकर. मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी झाली आणि त्या चळवळीमध्ये 105 हुतात्मे गेले. त्याचं कारण असं आहे की आपल्या बाजूला असलेलं गुजरात राज्य आणि ह्या राज्याचे असलेले प्रमुख पुढारी सातत्याने मुंबईवरती डोळा ठेवून आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं, ते फोडाफोडीचं राजकारण करणारी भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते, त्यांना आज देखील मुंबईवरती डोळा आहे. लोक म्हणत असतील महाराष्ट्राची राजधानी मुंबई, पण माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याच्या मनामध्ये कुठली शंका न बाळगता मुंबई ही ही देशाची राजधानी आहे आणि ती देशाची राजधानी हे सगळे बाजूच्या आपल्या राज्याच्या लोकांना कल्पना आहे. आणि म्हणून त्यांनी सर्वात प्रथम कोणावरती अटॅक करायचा असेल तो शिवसेनेवरती केला आणि शिवसेना फोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी केलेलं आहे. हे पाप तर त्यांना भोगावंच लागणार आहे. कारण जो दुसराचा वाईट चिंततो, माझ्या माहितीप्रमाणे त्याचा सत्यानाश व्हायला वेळ लागत नाही, वेळ लागतो थोडा. कारण रावणाचा फुगा एवढा मोठा फुगला होता, तो त्याच्या राज्यातल्या नव्हे तर इतरही लोकांना सातत्याने स्वतःच्या त्या असलेल्या पदाचा गैरवापर करून सातत्याने लोक सर्वसामान्य जनतेवरती अन्याय करत होता. आणि म्हणून श्री रामाला जन्म घ्यावा लागला. आपल्या समोर असलेला रावण कोण ते आपल्याला कल्पना आहे. त्या रावणाला आपल्याला महाराष्ट्रातील शपथ घेऊन सांगतो, गाडल्याशिवाय शिवसेना आणि या ठिकाणी समोर बसलेले माझे नागरिक थांबणार नाही. व्यर्थ न हो बलिदान, ज्यांनी बलिदान या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे त्या सर्व नेत्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावना आज देखील शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे सातत्याने बांधतील. आले ते आपले, गेले ते काय तुम्ही म्हणाल ते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.